सोलापूर शहर परिसरात बुधवारी सकाळी शांततेत सर्वत्र मतदान सुरू झालं. थंडीचा परिणाम सकाळच्या सत्रातील मतदानावर पाहायला मिळाला.
महाराष्ट्र राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांच्या निवडणुकांसाठी बुधवारी वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजल्यापासून मतदान सुरू झालं. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघांमध्ये देखील शांततेत मतदान सुरू झालं. मतदान यंत्राचा एखादा दुसरा अपवाद वगळता सर्वत्र वेळेवर मतदान सुरू झालं. थंडीचा परिणाम हा सकाळच्या सत्रातील मतदानावर दिसून आला. पहिले दोन तास म्हणावी तशी गर्दी मतदान केंद्रांवर दिसून आली नाही. मात्र सकाळी दहा नंतर विविध मतदान केंद्रांवर मतदानासाठी गर्दी वाढू लागली. अनेक मतदान केंद्रांवर मतदार हे नेहमीप्रमाणे मोबाईल घेऊन आले होते. मात्र मतदान केंद्रावर मोबाईलला बंदी असल्यानं मोबाईल घेऊन जाण्यास केंद्रावर बंदोबस्तासाठी असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी मज्जाव केला. अनेकांनी आम्हाला स्लिप आली नसल्यानं मोबाईलमध्ये माहिती असल्याचं सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र मतदान केंद्रावर मोबाईल नेता येणार नसल्याचं प्रशासनाच्या वतीनं स्पष्ट सांगण्यात आल्यानं ऐनवेळी मतदारांची धावपळ उडाली. विशेष म्हणजे मोबाईल ठेवायचा कुठं हा प्रश्न देखील अनेकांसमोर उभा ठाकला. प्रशासनाच्या वतीनं मोबाईल ठेवण्यासाठी ट्रे असतील, त्यात मोबाईल स्विच ऑफ करून ठेवण्यात यावेत असं सांगण्यात आलं होतं. मात्र मतदान केंद्रांवर अशा प्रकारचे ट्रे दिसून आलेच नाहीत. यामुळं अनेक मतदारांची तारांबळ उडाली. प्रशासनाच्या वतीनं दीड हजार व्हीलचेअर आणि जवळपास दोन हजार रॅम्पची व्यवस्था करण्यात आल्याचं स्पष्ट करण्यात आलं होतं. मात्र व्हीलचेअरचा अभाव देखील अनेक मतदान केंद्रांवर दिसून आला. यामुळं दिव्यांग बांधवांसह वयोवृद्धांना याचा त्रास सहन करावा लागला. सकाळी मतदानाचा जोर कमी असला तरी नंतर मात्र तो वाढू लागल्याचं चित्र नजरेस पडलं. मतदानाबाबत मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात आली असली तरी मतदार यादीत नाव नसणं आणि इतर गोष्टींचा अभाव हा नेहमीप्रमाणे दिसून आला. मतदान केंद्र एका ठिकाणी तर मतदार एका ठिकाणी असंही चित्र नजरेस पडलं. एक तर स्लिपांचं वाटप व्यवस्थित नाही, एकाची स्लिप आहे तर दुसऱ्याची नाही असे अनेक प्रकार देखील दिसून आले. या संपूर्ण पार्श्वभूमीवर दिवसभरात किती टक्के मतदान होणार याबाबत सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली आहे. सर्वच राजकीय पक्षांचे नेतेगण, पदाधिकारी, कार्यकर्ते हे आपापल्या मतदारसंघातील परिस्थितीचा आढावा घेऊन विविध ठिकाणी फेरफटका मारून एकूणच अंदाज घेण्याचा प्रयत्न करत होते. मतदानाच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वरिष्ठ पोलीस अधिकारी परिस्थितीचा आढावा घेऊन योग्य त्या सूचना देत होते.
बातमीपत्रात इथं घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा इन सोलापूर न्यूज.